Lok Sabha निवडणुकीकरता ठाकरे गटाचा kalyan मतदारसंघातला सस्पेन्स कायम आहे. ठाकरे गटानं मुंबईतील उमेदवार जाहीर केले, मात्र kalyan चा त्यांचा उमेदवार अजून ठरलेला नाही. त्यामुळे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंना टक्कर देणारा उमेदवार ठाकरे गटाकडे नाही का, असा प्रश्न निर्माण झालाय.
शिवसेना ठाकरे गटानं मुंबईतले उमेदवार जाहीर केले, मात्र शेजारच्या ठाणे जिल्ह्यातल्या kalyan loksabha मतदारसंघातला उमेदवार उबाठाला जाहीर करता आलेला नाही. ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारे यांची उमेदवारी जाहीर झाली, त्याचबरोबर kalyan च्या उमेदवाराचं नाव सुद्धा जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात होती. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी kalyan loksabha मतदारसंघात सातत्यानं दौरे केले. या मतदारसंघात त्यांनी काही सभा सुद्धा घेतल्या. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या यादीकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र kalyan चा उमेदवार जाहीर झालाच नाही. त्यामुळे ठाकरे गटाकडे सक्षम उमेदवार नाही का अशी चर्चा सुरू झाली आहे आणि यावरूनच शिवसेनेनं ठाकरे गटाला चांगलेच टोले हाणलेत.
या kalyan loksabha क्षेत्रात त्यांच्या नेत्यांकडून, म्हणजे ते दस्तूरखुद्द उद्धव ठाकरे असो, आदित्य ठाकरे असो किंवा आमच्या त्या अंधारे मावशी असो, यांच्याकडून मोठमोठ्या वल्गना करण्यात आल्या. जे काय उरले सुरले शिवसैनिक होते, शिल्लक सैनिक बोलतो आम्ही त्यांना, त्यांच्यासमोर मोठमोठ्या सभा घेतल्याच्या आवेशात त्यांना मोठमोठ्या वल्गना करण्यात आल्या. परंतु पहिल्या यादीत या लोकसभा क्षेत्राचं नाव नसणं हे खरोखर लाजिरवाणं आहे, कारण त्यांच्याकडे उमेदवारच नाही आहे.
kalyan loksabha मतदारसंघातून आदित्य ठाकरे, केदार दिघे आणि सुषमा अंधारे या नावाची जोरदार चर्चा होती, पण यापैकी कुणाच्याही नावावर शिक्कामोर्तब झालेलं नाही. तर महायुतीकडून डॉक्टर shrikant shinde यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. डॉक्टर shrikant shinde यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून केदार दिघे यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याच्या चर्चेनं जोर धरला होता. मात्र या सर्व चर्चा तूर्तास तरी फोल ठरलेत.
शिवसेना एक नाही पाच उमेदवार आहे इच्छुक, त्यामुळं कुठली उमेदवारी काही रणनीतीचा भाग असतो. कारण अजून माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टी ठाण्याच्या जागेसाठी आग्रही आहे आणि जर ठाण्याची नाही मिळाली तर kalyan च्या जागेसाठी आग्रही आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा बघतोय त्यांचं काय होतं आणि काय नाही.
kalyan loksabha मतदारसंघातील उमेदवार जाहीर केला नाही हा रणनीतीचा भाग असल्याचं ठाकरे गटाकडून सांगण्यात आलं. मात्र ठाकरे गटानंच kalyan loksabha मतदारसंघ मागच्या 2 वर्षांपासून प्रतिष्ठेचा केलाय. त्यांचा उमेदवार मैदानात उतरणार असल्याचं अनेकदा जाहीर करण्यात आलं, पण प्रत्यक्षात पहिल्या यादीत kalyan मधल्या उमेदवाराचं नाव काही जाहीर करता आलं नाही. त्यामुळे एक प्रकारे शिवसेना ठाकरे गटाची ही हतबलताच पाहायला मिळतेय. Bureau report, news 18 Lokmat.